पायी दिंडी पालखी निघाली श्री मारोती संस्थान ढासाळवाडी घाटनांद्रा ते शेगाव. बुलढाणा ढासाळवाडी घाटनांद्रा मारोती संस्थान ते शेगाव अशी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ब्रह्मांड नायक जगद्गुरू शेगाव निवासी श्री संत गजानन महाराज यांच्या शेगावी जाण्यासाठी ढासाळवाडी येथून पायी दिंडी पालखी घेऊन झांज तबला पेटी वाजवत महाराजांचे भजन कीर्तन करत श्री रामेश्वर शेवाळे यांच्या नेतृत्वात निघाली. याची माहिती गावकऱ्यांकडून मिळताच बुलढाणा खामगाव रोड स्थित शिवसेना किसान सेना जिल्हाप्रमुख संदीप भाऊ गायकवाड यांच्या वतीने पायी दिंडीचे भव्य स्वागत व यात्रेकरूंना फराळ पाण्याचे वाटप करण्यात आले व सर्व भक्तांची विचारपूस करून त्यांना प्रवासासाठी सोबतही पाणी बॉटल व फराळाची सेवा करण्यात आली व सर्व यात्रेकरूंनी आम्हा सर्वांनाच मनापासून आशीर्वाद दिले. यावेळी प्रमुख उपस्थित गावातील प्रमोद शेवाळे, शुभम शेवाळे, विनायक सोनुने, मंगेश राऊत, बाळू बिडवे, ज्ञानेश्वर चव्हाण, आकाश साकोते, केशव सनाशे, दीपक जेऊघाले, गणेश बावस्कर व इतर पालखीतील शेकडो महिला, पुरुष आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Buldhana.